नमस्कार, Janhavi's recipe सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत विदर्भ स्पेशल अशी बाकरवडी. बाकरवडीसाठी लागणारे साहित्य आपण बघून घेऊया. इथे मी मैदा घेतलेला आहे, बेसन, किसून घेतलेलं खोबरं, तीळ, धणे, बडीसोप. इथे मी आंबट गोड अशी चटणी बनवलेली आहे चिंचेची, मीठ, हळद, ओवा, गरम मसाला, इथे खसखस घेतलेला आहे, जिरा आणि तिखट इत्यादी साहित्य आपल्याला लागणार आहे. इथे मी कढई तापायला ठेवलेली आहे. आपण आता मसाले भाजून घ्यायचे आहे. मी सर्वप्रथम इथे तीळ टाकून घेते. आपल्याला जास्त हा भाजायचा नाही आहे मसाला. आता थोडेसे धने टाकून घ्यायचे आहे. दोन मिनिटच असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण त्यामध्ये थोडेसे सोप टाकून घेऊया. बडीसोप टाकलेली आहे मी इथे. आपण आता थोडंसं जिरं भाजून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये आपण खोबरा किस हे किसलेला आहे हे टाकून घ्यायचं आहे. ते पण छान असं परतून घ्यायचं आहे दोन मिनिट. कमी आचेवरच असा मसाला भाजून घ्यायचा आहे आपल्याला, जेणेकरून जळणार नाही. लास्ट लास्ट आपण आता थोडंसं खसखस भाजून घ्यायचं आहे. आपण आता इथे मसाला भाजून घेतलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, गरम मसाला, लाल तिखट, हळद. आपण आता या मिक्सरच्या भांड्याला मिक्सरने फिरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला मसाला तयार आहे. आपण आता पुढे बघूया काय करायचं आहे. इथे आपण आता बाकरवडीसाठी मैदा मळून घ्यायचा आहे. मी मैदा घेतलेला आहे. आता आपण बेसन टाकून घेऊ त्यामध्ये. अर्धी वाटी मी इथे बेसन घेतलेली आहे.
इथे मी ओवा घेतलेला आहे, हा आपण चोळून घेऊया. ओवा असं चोळून घेतल्यावर छान त्याला असा सुगंध येतो. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि या मिश्रणामध्ये गरम तेल टाकायचं आहे. यामध्ये आपण गरम तेल टाकून घेतलेलं आहे. आता ते छान आपण चमच्याच्या आता हे मिश्रण आपण कालवून घेऊया. अशा प्रकारे आपली इथे मैद्याची कणिक मळून झालेली आहे. आता हा आपण जो उंडा भिजवून आहे तो आपण दहा मिनिटासाठी असा मुरत ठेवायचा आहे. आता दहा मिनिट झालेले आहे. आता बघा आपली छान ही कणिक मळून नरम झालेली आहे. आता आपण याचे दोन गोळे करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला इथे अशी मोठी पोळी टाईप लाटून घ्यायचं आहे. जास्त जाडसरही नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम साईज अशी आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली इथे पोळी लाटून तयार आहे. आता आपण याला स्क्वेअरचा असा आकार देऊन घेऊया, जेणेकरून आपल्याला मसाला भरताना अडचण जाणार नाही. आता आपण याला चिंचेची चटणी लावून घेऊया. आपल्या भाकरवडीला अशी आंबट गोड अशी टेस्ट येईल. आता आपण यामध्ये मसाला टाकून घेऊया. असं छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. आता आपण असा रोल करून घ्यायचा आहे अलगद. लास्टला असं इथे जॉईन करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला मसाला बाहेर येणार नाही. नंतर अशी पुंगडी तयार करून घ्यायची आहे. आता आपण इकडल्या साईडनं कट करून घ्यायचं आहे, दोन्ही साईडनं एकसारखे असे कट करून घ्यायचे आहे. हे अशा प्रकारे आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे सगळ्या भाकरवडीला. छान मसाला त्याला लागेल मग.
तुम्हाला हवी तशी तुम्ही शेप देऊ शकता भाकरवडीला. अशा प्रकारे आपल्या सर्व भाकरवड्या तयार आहेत. आपण आता तळून घेऊया. इथे आपण कढई तापायला ठेवलेली होती, त्यामध्ये तेल पण गरम झालेलं आहे. आता आपण भाकरवडी सोडून घेऊया. याच्यामध्ये कमी आचेवरच तळून घ्यायच्या भाकरवड्या. बघा किती छान कलर आलेला आहे आपल्या भाकरवडीला. अशा ब्राऊन झालेल्या आपल्या भाकरवडी झालेल्या आहेत तयार. आपण आता काढून घेऊया. अशा प्रकारे आपल्या भाकरवड्या तयार आहे. तुम्हाला आवडल्यास मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुमच्या घरी पण बनवा. अशाच नवनवीन डिश पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.